राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून घेतलेल्या निर्णयांवर सवाल पे सवाल करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा शरद पवार यांना डिवचलं आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नरमध्ये आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यामध्ये बोलताना अजित पवार यांनी मग भाजप का चालत नाही अशी विचारणा करत प्रश्नांची सरबत्ती केली. वरिष्ठांनी निर्णय घेतला की तो चालतो आणि कनिष्ठांनी घेतलेला निर्णय का चालत नाही असा थेट प्रश्न शरद पवारांना विचारला आहे. अजित पवार म्हणाले, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मी फक्त आमदार होतो. आघाडीचे सरकार त्यावेळी पडले आणि एकोणीसशे नव्याण्णव साली परकीय व्यक्तीकडे आपल्या पक्षाचं नेतृत्व नसावं अशी भूमिका वरिष्ठांनी घेतली. अगदी सहा महिन्यात आम्ही पुन्हा आमदार झालो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा परकीय नेत्या सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेससोबत सत्तेत गेला. मग सहा महिन्यात कुठं गेलं परकीय व्यक्तींचं धोरण? आजवर शिवसेना, काँग्रेस, भाजपाचेही मुख्यमंत्री झाले, पण राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करण्याची संधी का येत नाही? आर आर आबा, छगन भुजबळ असे अनेक मातब्बर नेते आपल्याकडे होते. त्यापैकी कोणालाही मुख्यमंत्री करता आलं असतं. मी काय माझा हट्ट धरला नव्हता. आता अलीकडे शिवसेनेसोबत सत्तेत गेलो ते चालतं, मग भाजपसोबत गेलो तर काय बिघडलं? वरिष्ठांनी निर्णय घेतला की तो चालतो आणि कनिष्ठांनी घेतला की तो का चालत नाही, अशी विचारणा अजित पवार यांनी केली आहे.